नमस्कार, मी astrologer कैलास मोरे. जर तुम्ही सर्व काही प्रयत्न करून देखील तुम्हाला यश मिळत नसेल, पाहिजे तसं सक्सेस मिळत नसेल, तर तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय करून त्यावर मात करू शकता. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बुध जर कुंडलीच्या सहाव्या घरात स्थित असेल तर त्याचे काय दुष्परिणाम होतात व आपण काय उपाय करू शकतो ते सांगणार आहोत. बेसिकली सहावं घर कुंडलीमधलं शत्रू बाधा बघण्यासाठी चेक केले जाते. तसेच कर्ज, रोग देखील सहाव्या घरावरून समजते. जर जातकाच्या कुंडलीमध्ये बुध सहाव्या घरात स्थित असेल तर अशा व्यक्तींना नर्व सिस्टीम रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात. नंतर स्पायनल कॉर्ड त्याच्या रिलेटेड देखील प्रॉब्लेम असू शकतो. बुध इथे जर जास्तच मेलेफिक असेल तर त्वचा विकार देखील होतात. हे सर्व दुष्परिणाम टाळण्यासाठी तुम्ही नियमितपणे काही ज्योतिषशास्त्रामधील उपाय करू शकतात. बेसिकली बुध ग्रह याचे देवता श्री गणेश आहे. तर आपण श्री गणेशाची कोणतेही स्तोत्र नियमितपणे पठण केले तर याच्यावर नक्कीच मात करता येईल. तसेच माझ्याकडून मी काही उपाय सांगत आहे, तुम्ही नियमितपणे श्री गणेशच्या मंदिरात जाऊन व्हिजिट करू शकता. सेकंड, गणेशाचा गायत्री मंत्र आहे, तो नियमितपणे सकाळी एकशे आठ वेळा मॉर्निंगला पठण केल्याने देखील जे काही मी नकारात्मक इफेक्ट सांगितले आहेत ते कमी होण्यास मदत होते. धन्यवाद.